रामराम शेतकरी बंधूंनो, मी कऱ्हाळे DR Patil व हे आपलं कऱ्हाळे 999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज 26जानेवारी 2024 प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणाला माहिती आहे मी की तुम्हाला हे हवामानाचे अंदाज मी यापूर्वीही देत आलेलो आहे. तसंच यापूर्वीचा अंदाजा मी तुम्हाला सांगितला होता की आपल्या राज्यामध्ये सर्वात जास्त थंडीचं प्रमाण आपल्याला अनुभवास मिळणार आहे ते म्हणजे रात्रीच्या वेळी. आणि आपण पाहत आहात मागील 2-4 दिवसापासून कडाक्याची थंडी म्हणजे की अंगाला झोंबेल अशा पद्धतीचं वातावरण आपल्याकडे निर्माण झालेलं आहे आणि रात्रीच्या वेळी ते सर्वात जास्त प्रमाणामध्ये आपल्याला थंडी अनुभवास मिळत आहे. ही थंडी सकाळी सकाळी सर्वात जास्त पडत आहे व या थंडीमुळे थोडासा सकाळच्या टायमामध्ये धुई, ज्याला धुके असं आपण जे म्हणतो ते माझ्या पाठीमागं बघत असाल की फार जबरदस्त धुकं हे आपल्याला पाहावयास सकाळी मिळत आहे. तेव्हा आपल्याकडे हे थंडीचं वातावरण पूर्ण एक महिनाभर आपल्याला हे अनुभवास मिळणार आहे. तेव्हा कदाचित असं वाटत आहे की आता हिवाळ्यामध्ये एवढी थंडी नाही पडली तेवढी थंडी या आठवड्यामध्ये आपल्याला अनुभवास मिळत आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हवामानाचा अचूक अंदाजा आपल्यापर्यंत मी पोहोचवण्यासाठी परत एकदा जे काही बदल होईल तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत हा संदेश इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा व लाईक आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया आवर्जून द्यावी.